Welcome back to my channel. Good morning. इथं बघू शकताय तुम्ही, बघा मामा आलेले दिसतात बाहेरून. तर मामा गेले होते आरव आणि आस्थाला स्कूलला सोडण्यासाठी आणि येताना घेऊन आलेले आहेत मटण. <laughs> कारण काल पोळा झाला, आज कर आहे की नाही, तर चला आज मग होऊन जाऊ तर झणझणीत रस्सा.
कसं बनवायचंय हो आज
कर स्पेशल. लय दिवस झाला मटण नाही, जवळजवळ महिना दोन महिने होत आल्या. कमेंटमध्ये विचारतात, ताई खूप दिवस झालं मटण बनवलं नाही.
होय.
हा श्रावण होता, श्रावणाच्या आधी कमेंट आली होती.
कोण म्हणलं?
मला काय त्यांचं नाव लक्षात नाही हो. घ्या चिरू ना.
हम्म.
आणि इथं मी म्हटलं चला आता कधी तर लवकर मटण आलेलंच आहे तर लवकरच बनवून ठेवूया. म्हणजे जरा कसं होतं, भाजी जेवढी जास्त मुरल तेवढी मस्त लागते की नाही खायला. <laughs> तर इथं चालू झाली माझी तयारी. आणि इकडेच्या साईडला चेअरवरती आत्ती बसलेले, तर त्या काही तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसल्या नाही आहेत, म्हणजे दिसत नाही आहेत, परत थोड्या वेळाने दिसतील. कोथिंबीर मला नीट करून द्यायला लागलेले आहेत आणि माझी चालू आहे तर मटणाची तयारी. तर तयारी काय मग खोबरं बारीक करण्यापासून होती. <laughs> आणि ॲक्च्युली मी तुम्ही मला कमेंट केलेला मी पाहिला, कोणाकडे पोळ्याचा सण असतो तर कोणाकडे बेंदूर असतो, तर ते मी पाहिलंच, पण मला तुम्हाला कमेंट्सला रिप्लाय करायचं नाही झालं, पण मी कमेंट्स तुमच्या रीड केल्या होत्या. तर तुमच्याकडे ज्यांच्याकडे पोळा होता त्यांच्याकडे तर कर झालीच असेल की नाही, तर मग तुम्ही काय आज कर स्पेशल बनवलं किंवा बनवणार आहात तर ते मला कमेंट करून सांगा. आणि हो, पाऊस खूप चालू असल्यामुळे थोडा नेटवर्क इश्यू असल्यामुळे व्हिडिओ माझा थोडा एक दिवस लेट अपलोड होतोय, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. <laughs> पावसाच्या पुढे काय चालणार म्हणा. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, हळद आणि नमक लावून मी एक साधारण एक तास दीड तास मी मुरायला ठेवलं होतं मटण. आणि इथं आलं लसणाची पेस्ट बनवून तयार आहे, तेलही गरम आहे. तर चला आता आपण मस्त बनवून घेऊया मटण. आणि इथं ॲक्च्युली काय झालं की मोबाईल मी इकडे स्टँडला लावला होता ना, आपलं शूट चालू होतं आणि चुकून माझा हात थटला आणि मोबाईल माझा खाली पडला आणि ते उचलण्याच्या नादात इकडं माझे जिरे थोडेसे लाल झाले. <laughs> पण ठीक आहे, जास्त काही पुढे गेले नव्हते. आणि मग म्हटलं चला आता एका हातात मोबाईल घेतला आणि फटाफट लागली तयारीला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आता वरचेवर वरचेवर आपले नवीन सबस्क्रायबर आपले म्हणजे जॉईन होत आहेत ना आपल्याला, तर मी म्हटलं तुम्ही परत मला डिटेलमध्ये रेसिपी मागचाल मटणाची, अस्सल गावरान चवीचं मटण, पण आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी त्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही तिथून बघा. त्याच्यामुळे मी इथं काय आता परत डिटेलमध्ये मी रेसिपी दाखवलेली नाही आहे, फक्त आपलं स्पीडमध्ये आहे, जे काही जेवढं तुम्हाला दिसतंय तेवढंच. <laughs> बाकी तुम्हाला डिटेलमध्ये पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर सर्च करा, तुम्हाला पाहायला भेटेलच तिथे सगळी रेसिपी. आणि मग आता काय घेते बनवून मस्त असं. <laughs> हां, तर कसं दिसतंय बघूनच तोंडाला पाणी सुटतंय की नाही. खूप दिवसानंतर आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं एक्साइटमेंटमध्ये आहे. <laughs> चला मस्त असं वापरले बघा. आता याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि पटकन झाकण लावून शिट्टी देऊन घेते. आणि इथं आता याच्यामध्ये घातलं गरम पाणी आणि एक उकळ आली की थोडीशी कोथिंबीर वरून असं त्याच्यामध्ये घालते आणि झाकण लावून घेते आणि सात ते आठ शिट्ट्या काढून घेते मी.
जय ठीक आहे. लय बोर झाला, लय बोर झाला. एक अष्ट ऐंशी हायेस्ट गेले, एकशे सव्वीस चालू आहे. सकाळी एकशे अडतीस पर्यंत गेलो, आता एक सत्तर.
आणि इथं तुम्हाला समजणार नाही म्हणून मी तुम्हाला सांगते, आरोचे पप्पा आले होते ना, तर आमच्या गप्पा चालू होत्या, अशाच ओव्हरऑल मार्केट इकडं तिकडं चालू होतं, जरासं थोडीशी मजा मस्ती झाली. आणि मग काय नाही, तर बोलत बोलत भाताचा कुकरही लावला आणि आता घेते मी भांडी धुवून. कसं आहे ना, चार चार भांडी पडलेली असतात जेव्हाच्या तेव्हा धुवून घेतली की नाही परत जास्त म्हणजे असं पाळा पडत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे इतका वेळ उभारलेलो असतो किचनमध्ये आणि परत एवढी सारी भांडी घासायची म्हटलं की नको वाटतं. त्याच्यामुळे मी काय करते, जेव्हाच्या तेव्हा जिथे कामं आवरून घेते, त्याच्यामुळे आळसही येत नाही आणि फटाफट होऊन जातं. <laughs> हां, आणि हो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं होतं की माझा बड्डे झाल्यानंतर आणि नाही नाही सॉरी, आपला नागपंचमीचा व्हिडिओ जेव्हा मी अपलोड केला होता त्याच्यानंतर मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगितलं होतं की ज्या मी माझ्या गोल्डच्या ज्या रिंग होत्या तर त्याची आणि मंगळसूत्राची डिझाईन किंवा आत्तींच्या बांगड्याची डिझाईन मला बऱ्यापैकी तुम्ही मला कमेंट्समध्ये त्याचे कम्युनिटीमध्ये पोस्ट करायला सांगितलं होतं, पण मी करते बोलले होते, पण माझं कामातून राहून गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक की तुम्ही मला लेटेस्ट साडीचं कलेक्शन आणि ब्लाऊजचं कलेक्शन मागितलं होतं. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी ह्या आठ दिवसामध्ये अपलोड करेन, पण मला सध्या झालेलं नाही आहे. सध्या माझी खूप जास्त धावपळ चालू आहे आणि आता गौरी गणपती आले त्याच्यामुळे त्याच्याही तयारीला मी लागलेली आहे. तर तुम्हाला हे जे मी तुम्हाला जे जे व्हिडिओ मी अपलोड करते व म्हटले ना, माझ्या मंगळसूत्राच्या डिझाईनचं म्हणा किंवा आतींच्या बांगड्याचं किंवा माझ्या लेटेस्ट साडी ब्लाऊज कलेक्शनचं, तर हे सगळे व्लॉग तुम्हाला नक्की पाहायला भेटतील, पण आपल्या आता गौरी गणपती झाल्यानंतर. त्याच्यामुळे सॉरी, तुम्हाला मी वाट बघायला लावले आणि मी वेळेत नाही अपलोड करू शकले. तर म्हणजे कसं की मी ट्राय करते. आता सध्या तर तुम्ही बघताय एका दुसरा दिवस व्हिडिओला सुद्धा गॅप पडतोय, पहिल्यासारखी अशी माझी कंटिन्युटी राही नाही व्हिडिओला सुद्धा. आणि आरवचे एक्झाम्स वगैरे झाले त्याच्यामुळे मला खूप बिझी शेड्यूल होतं माझं, त्यामुळे मला जमलंच नाही. तर मी ट्राय करते की आपले गौरी गणपती झाले की नाही तर तुम्हाला मी ज्या ज्या कमेंट्सला मी रिप्लाय केला होता की मी तुम्हाला हे व्हिडिओ शेअर करीन ते शेअर करीन, तर आपले राहिलेले सगळे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते, पण गौरी गणपती झाल्यानंतर. आणि तुम्हाला खूप वाट पाहायला लावली त्याच्याबद्दल खरंच सॉरी. <laughs> हां, तर इथं बघू शकता तुम्ही गप्पा मारत मारत आपलं मस्त असं मटण शिजलेलं आहे. तर बघा किती मस्त दिसतंय ना. तर दाखवते तुम्हाला मी जवळून कसं शिजलंय ते. साधारण मी तर आठ शिट्टी काढून घेतलेल्या आहेत. बाकी कसं आपल्या ज्याच्या त्याच्या कुकरच्या ह्याच्यावरती कमी जास्त आपल्या शिट्ट्या होतच राहतात. आणि हे रश्श्यासाठी मी वरचं थोडंसं हे जे तेल आलेलं असतं ते बाजूला काढून घेते मी थोडंसं, म्हणजे कसं रस्सा पण एकदम मस्त होतो. आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, हे बघा किती एकदम सॉफ्ट असं शिजलेलं आहे मटण. तर चला पटकन रस्सा बनवते. <laughs> आणि इथं आता बघा मी पीस एक एका पातेल्यात काढून घेतलेले साईडला. ह्याला काय तडका वगैरे द्यायचा नव्हता कारण अस्सल गावरान बनवायचं होतं, त्याच्यामुळे असं फक्त शिजवलेले असे मस्त पीस <laughs> बाजूला काढून ठेवले होते. तर इथं बघू शकताय तुम्हाला मी जवळून दाखवते बघा, खूप मस्त असं त्याचा सुवास तर एवढा भारी सुटला होता ना की अक्षरशः माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. <laughs> हां, तर इकडं आता आपला रश्श्याचा मसाला तयार आहे. तर चला पटकन आता रश्श्याला पण उकळी आणते. आणि आरवचे पप्पा वाट बघतच बसलेले आहेत कधी एकदा बनते आणि मी जेवण करतो असं, कारण त्यांनी सकाळी जेवण केलेलं नाही आहे. ते वाट बघत होते, म्हटले डायरेक्ट मटण झाल्यानंतरच जेवायचं म्हणून. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा रस्सा आपला आता कसा दिसतोय. <laughs> अजून ह्याला उकळी आलेली नाही आहे बरं का. <laughs> हां, पण खूप छान. तुम्ही मग केलं का नाही मटण मला सांगा बरं का कमेंट करून. <laughs> हां, हे बघा अगदी जवळून दाखवते, झालं की नाही. <laughs> हां, तर इथं बघू शकताय तुम्ही झालेलं आहे आता ऑलमोस्ट माझं काम इथलं सगळं आवरून आता. तर अगोदर बाकीचं जे आहे साहित्य सगळं ठेवून घेते आणि सगळ्यात अगोदर आरवच्या पप्पांना ताट रेडी करून देते. आता काय चपाती सकाळी बनवलेली होती त्याच्यामुळे त्यांना चपातीसोबतच देणार आहे. संध्याकाळी आता निवांत भाकरी वगैरे परत आवरून घ्यायचं. <laughs> हां, कारण आता सकाळीच ऑलरेडी तुम्हाला म्हटलं तसा ऑलरेडी स्वयंपाक झाला होता ना सगळा, त्याच्यामुळे म्हटलं त्यांना चालते चपाती, आम्हालाही चालते, पण आता सध्या थोडंसं डाएट वगैरे असल्यामुळं कंटिन्युअस भाकरी चालू आहे दोन टाईम. <laughs> आणि मटण म्हटलं की कसं मटण आणि असा रस्सा तिखट म्हटलं की नाही आ हा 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 असं होतं. <laughs> हां, तर इथं बघू शकताय तुम्ही, हे बघा ह्यांच्यासाठी इथं मी आपलं मटणाची थाळी रेडी करते <laughs> पण विदाऊट कांदा. हां, आणि लिंबू फक्त देते, कारण आता सकाळी खायला लागले त्याच्यामुळे काय त्यांना फारसा कांदा वगैरे नाही आवडत खायला, त्याच्यामुळे काय आपलं <laughs> तर इथं बघू शकताय बघा जवळून रस्सा. आता रश्श्याला अशी मस्त उकळी वगैरे आलेले, बराच वेळ झाला उकळत होता. तर म्हटलं चला तुम्हाला एकदा दाखवूया जवळून. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं बघा, आ हा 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 बघा मटणाची थाळी तयार आहे. फक्त भाकरी नाही आहे <laughs> आणि कांदा नाही आहे, ह्यांच्यासाठी आहे, त्याच्यामुळे अशीच आहे. <laughs> तर कसे वाटते मला नक्की कमेंट करून सांगा.
इस नंबर पर अपने सवाल भेजिए, स्टॉक से रिलेटेड हमारे
माझा कशाला घेणार?
<laughs> आज लय दिवसानंतर मटण आहे ना, म्हणून म्हणलं.
एक्सपर्ट आपके सवालों के जवाब देंगे। और हफ्ते का दूसरा कारोबारी दिन बाजार के लिए कुछ
बस आहे, कुठे बसताय?
बसतोय खरं.
सुस्त रहा है ब्रेक।
जेवला नाही सकाळी आता?
हालांकि शुरुआत तो बाजार की अच्छी हुई थी, लेकिन अब यहाँ पर हम देख रहे
मी म्हणलं थोडं थोडं खावा म्हणलं.
होय का?
हैं निफ्टी में लगभग पच्चीस हजार दो सौ सत्तर के करीब ट्रेडिंग हो रही है।
कसं थोडं थोडं
फिलहाल रेड जोन में ही निफ्टी
खाऊ का नको?
खावा की.
ट्रेड करता हुआ नजर आ रहा है। बैंक निफ्टी के भी छोटे मझौले शेयरों में आज अच्छा खासा हमें जरूर यहाँ पर अगर ओवरऑल स्मॉल
अगं, अवघड झाले आता माझं काम. हा.
का?
कैप की बात करें तो मिड कैप में लगभग सौ अंकों की तेजी कल भी हमने देखी और स्मॉल कैप में भी सौ अंकों की तेजी, लगभग
मग मला कळायला नको का कसं बनलंय ते?
चांगलं झालं.
पिचहत्तर से सौ अंकों की आधा आधा परसेंट तक मजबूत है स्मॉल कैप और मिड कैप
काय रस्सा का सुक्क?
नाही, रस्ताच नाही.
इंडेक्स। बाजार की बड़ी बातों पर भी एक नजर डाल लेते हैं।
आ
बाजार सुस्त है, निफ्टी में तेरह दिनों की रिकॉर्ड तेजी पर ब्रेक लगा है।
ताटात तुम्ही दिसायला लागलाय बघा.
Mid cap small cap index लगभग आधा परसेंट ऊपर है। आज खासतौर पर डिफेंस
भारी झालं.
हा
शिपिंग स्टॉक्स में तेजी देखी
भारी झालं.
खावा आता, लय दिवसानंतर आहे, मनसोक्त खावा.
गई। एच एफ गेनर्स में शामिल हुआ है तो मझगांव डॉक भी छह परसेंट उछला है।
<laughs> जाऊ का?
फार्मा इंडेक्स का एक है, ग्लैंड फार्मा।
आवरते आतलं. आणि इथं बघू शकताय तुम्ही ह्यांचं जेवण चालू आहे. आणि तोपर्यंत मी किचन सगळं क्लीन करून घेतलं, बराचसा वेळ गेला. आता एक वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी आवरले माझं काम. आणि इथं फक्त आता काय तूप बनवायचं आहे म्हणून सायवरती काढून ठेवलेले, ते हलवायचे आता मिक्सरवर. आणि इकडं तर बाहेर तर पाऊस चालू आहे. मामा तर झोपलेले आहेत, आता थोड्या वेळाने उठतील तेव्हा दोन तीन वाजता ते जेवण करतील. आणि आता आत्ती आणि मी डायरेक्ट संध्याकाळीच मटण खाणार <laughs> आणि मस्त भाकरी वगैरे बनवणार आणि मस्त असं मटणावर ताव मारणार आहे. <laughs> आज खूप दिवसानंतर खायचं, सो थोडी एक्साइटमेंट आहे. आणि ह्यांनी सांगितलं मटण खूप भारी झाले, त्याच्यामुळे काय आता खाऊन घ्यायचं. <laughs> आणि पाऊस तर आज दिवसभर चालू आहे बघा. तर चला हे काय चालणारच. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा हां. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण छान अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.